मूर्तिजापूर येथील स्टेशन विभाग परिसरातील वाईन शॉपीचे शटर फोडून दोन अज्ञात भुरट्या चोरट्यांनी शॉपमधील रोख रक्कम व मद्याच्या बाटल्यांवर हात साफ केल्याची घटना. मूर्तिजापूर शहरातील स्टेशन विभाग परिसरात असलेल्या नेभनानी कॉम्प्लेक्समधील महाजन वाईन शॉपीमध्ये गुरुवार दिनांक अठ्ठावीसच्या पहाटे तीन ते चार वाजताच्या सुमारास दोन अज्ञात चोरट्यांनी शॉपचे शटर तोडून रोख पन्नास हजार रुपयाची रक्कम व वीस हजार रुपयांच्या मद्याच्या बाटल असा एकूण सत्तर हजारांची दुकानफोडी झाल्याचे महाजन वाईन शॉपीचे संचालक अमन रवींद्र महाजन यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले असून हा सर्व प्रकार सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाला असून यातील चोरटे हात साफ करताना स्पष्ट दिसत आहेत. विशेष म्हणजे आठवड्याभरातीलच ही मूर्तिजापूर शहरातील दुसरी घटना असून यापूर्वीही दोन ते तीन दिवसापूर्वी शहरातील कोकणवाडी येथेही रात्रीच्या वेळी घरी कोणी नसताना घरफोडी करून चोरट्यांनी हात साफ केल्याची घटना घडली होती. घटनेचा तपास मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात मूर्तिजापूर शहर पोलीस करीत असून घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अजित जाधव यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी पाहणी केली. Balasaheb Ganorkar, the sting operation news, Akola.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.